क्या बात है.
माय बाप हो, तुमच्या चरणावरती नतमस्तक होतो. मी काय वाईट बोललो?
काय नाही वा, काय?
म्हणते तुम्ही ह्या लोकांना पागल बनवून राहिले म्हणते.
ओ my God.
म्हणजे मी पागल बनवण्यासाठी आलो?
नाही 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 नाही.
अरे तुमच्याने नाही जमलं ना, मी माझं उत्तर दिलं ना.
हा, दिला.
आता म्हणते पूर्ण काऊन नाही सांगितलं?
ओके मा.
पूर्ण उत्तर जर दिलं असतं तर ह्या बाईच्या बुद्धीला चालना भेटली असती का?
हा,
भेटली असती का?
नाही.
अरे म्हटलं नाही जमत तर तिघापैकी दोन मी सांगितलं, म्हणलं आता तरी बाई सांगेल बा.
सांगेल.
हा, अरे वा रे वा. पुन्हा म्हणते अर्ध सांगायची सवय. अर्ध नाही, मी पूर्ण सांगू शकतो, पण मी तुझा विचार केला की तुझ्या बुद्धीला चालना भेटायला पाहिजे.
होय ना.
काय वाईट बोललो होतो मी?
नाही नाही नाही.
हा, मग जेव्हा तू प्रश्नाची विचारणा केली की साधू असा एक साधू होऊन गेला की त्याने थेंबाने रक्ताने एक अक्षर लिहिलं, त्याचं कारण काय?
हा,
मग काहून नाही सांगितलं आपल्या प्रश्नाचं उत्तर?
होय ना.
नाही नाही, एवढी ज्ञानी म्हणता आहे ना तू, आणि वरून म्हणते विहिरीमधून एक बाल्टी पाणी काढलं तर कमी होईल का?
नाही व. आई ग.
काहून म्हणजे तुझ्या म्हणजे तुमच्या विहिरीमध्ये पाणी कमी आहे का? अशी काही गोष्ट आहे म्हणून तुम्ही तुमचं उत्तर दिलं नाही. वाचलीस नाही, सोचलीस नाही, का सांगशील कर्माचे गोटे? वाचलीस नाही, सोचलीस नाही, का सांगशील तू कर्माचे गोटे? आणि तुझी काही गलती नाही, चुकून जातात मोठे मोठे. त्या अमावस्येच्या अंधारात चालव आपले सिक्के खोटे. त्या अमावस्येच्या अंधारात चालव आपले सिक्के खोटे, आणि पौर्णिमेच्या उजेडात चमकतात गुरु ललकारजीचे बेटे.
क्या बात है, वा वा.
माशा उरल्या.
वारे वा, काही बोललं म्हणजे बोललं.
हा.
आधे में लवलीन बनी तू पुरा कहा से पाएगी? बरोबर आहे ना? अर्ध्यामध्ये जर अर्ध्या हरकुंडात जर कोणी पिवळं झालं, काय अर्थ?
हा. नाही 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 नाही.
आधे में लवलीन बनी तो पूरा कहा से पाएगी, और तू झूठ को भजने वाली झूठ में ही रह जाएगी.
अभिमान करने वालों पे आ
अरे वा,
अभिमान करने वालों पे रावण जैसी वक्त आएगी, और तूने बाग लगाया केले का तो सेब अंगूर कहां से खाएगी. सेब अंगूर सेब अंगूर रहेगा और केला केला ही रहेगा.
केला केला रहेगा.
केला ही रहता.
मॅडम जी,
केला मुझे बहुत पसंद है.
हम्म, भस भस्यासूर वाला केला.
मग नाही तर काय.
पुन्हा दुसरा प्रश्न विचारला होता की राजा कोणता, तो दीडशहाणा कोणता आणि तो मुलगा कोणता. तर काय सांगते, क्रोध म्हणजे बकरा, हा अभिकार म्हणजे दीड शहाणा आणि शुद्ध विचार म्हणजे मुलगा.
हा हा
वा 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 वा, क्या बात है.
हा.
इथूनच ओळखायला आलं कोण किती पाण्यामध्ये आहे म्हणून.
हो ना.
तर तुम्हारे हर सवाल का जवाब देने आया हूं, तुम्हारे हर सवाल का जवाब देने आया हूं, और यहाँ अकल और हुनर की शराब पीने आया हूं.
कौन से
नाही तर म्हणून हा बेवडाच आहे म्हणून नाही.
देशी.
नाही व बियर.
तुम्हारे हर सवाल का जवाब देने आया हूं, यहाँ यहाँ अकल और हुनर की शराब पीने आया हूं,
हाँ
क्योंकि आज का पूरा आपका हिसाब लेना है, आज का पूरा आपका हिसाब लेना है और आपके साथ ज्ञान की लढाई लढना है.
हाँ.
वा, लढो लढो लढो.
लढो, लढाई लढो.
पुन्हा म्हणते कलंगी तुला कुठून झाला, काही हरकत नाही, म्हणजे तू माझं देऊ नको, फक्त माझ्याकडूनच घे.
आ
विहिरीत पाणी जास्त आहे माझ्या, तुझ्या कमी आहे नाही काय. आता काय म्हणते माझे दुय्यम आई गाणं,
क्या?
काय बोलो बोलो.
लाखात नंबर एक, तुमच्या गावचा हा बैल जोडा. ढोले साहेब, ओ ढोले साहेब, लाखात नंबर एकचा आणि तुमच्या गावचा हा बैल जोडा, आणि पाटलाचा पाटलाचा हो पाटलाचा बैल गाडा गाडा गाडा, हो पाटलाचा बैल गाडा गाडा, त्यानं घाटात केलाय राडा.
हाय.
पाटलाचा बैल गाडा गाडा, त्यानं घाटात केलाय राडा.
लाखात नंबर एकचा, लाखात नंबर एकचा आपल्या गावचा हा बैल जोडा, लाखात नंबर एकचा आपल्या गावचा हा बैल जोडा. गाण्याची मजा घ्या. हो पाटलाचा, पाटलाचा, कोणत्या पाटलाचा?
ह्या गावच्या पाटलाचा.
हेमा पाटलाचा.
ओके माय.
हेमा पाटलाचा बैल गाळा गाळा, त्यानं घाटात केला राळा. पाटलाचा बैल गाळा गाळा, त्यानं घाटात केला राळा. माई म्हणते येलेले बेलेनं परसाले फुलं सांगता. उचलली जीभनं लावली टाळूला, उचलली जीभनं लावली टाळूला आणि तेल समजून पाणी माखलं गाड्याला जमन का?
ओके
शाहिरी काही चिल्लर नाही बाई.
नाही नाही नाही
शाहिरी म्हणजे काही चाराने आटाने नाही.
नाही.
शाहिरी म्हणजे काही चाराने आटाने नाही की पाच रुपयाचे चणे घ्या आणि बसची वाट पहा.
शाबास.
पाच रुपयाचे चणे घ्या आणि बसची वाट पहा.
हा
माझं गाणं काय म्हणते?
काय म्हणते?
आजच नवीन गाणं बनवलं बांधवांनो, खास तुमच्यासाठी.
हा सुपर
आज झिलपाय बस्ती में, आज झिलपाय बस्ती में सोनूबाई से पल गया पाला. आज आज झिलपाय बस्ती में सोनूबाई से पल गया पाला. डाला रे डाला रे डाला रे.
ओके मा क्या डाला? क्या डाला जी? मा नुसता डाला डाला म्हणता पर क्या डाला?
अरे तर सांगतो ना,
हा सुनाव.
डालो डालो डालो.
सांगतो ना, धीरे ठेवा ना. हो डाला रे डाला रे डाला रे थोडासा डाला रे मैंने डाला डाला इसका रंग हो गया लाल पीला. डाला रे मैंने डाला डाला इसका रंग हो गया लाल पीला.
हो, आज शिल्पा बस्ती में, आज शिल्पा बस्ती में सोनूबाई से पड़ गया डाला. डाला रे डाला रे डाला रे मैंने डाला डाला.
आई ग, आई दैया.
काकाजी, हा राजूजी झलके यांच्याकडून पन्नास रुपयाचं दान आलेलं आहे.
हा.
काय म्हणतो मी?
काय म्हणता?
डाला रे मैंने डाला डाला
चालो. आई ग.
डाला रे मैंने डाला डाला, इसका रंग हो गया लाल पीला. डाला रे मैंने डाला डाला, इसका रंग हो गया लाल पीला. काय डाला बाई, वाईट मानून घेऊ नका.
नाही.
गाणं अर्थपूर्ण आहे आणि वाईट शब्दाची शायरी करणार नाही मी.
हा, हो ना.
नहीं नहीं डालो.
म्हणजे तुमच्यावरती मी प्रश्न टाकला आणि तुम्हाला अर्ध उत्तर सांगून पण तुमचा लाईट लागला नाही, म्हणून डाला रे डाला रे, याने आपको आपके ऊपर सवाल डाला मैंने.
असं. हम्म. आई दैया. चालो.
नाही तर काही भलतं समजान बरं,
नाही बाप्पा.
भलतं नको समज जा.
आई ग, आई ग.
डाला रे डाला रे डाला रे मैंने डाला डाला, इसका रंग हो गया लाल पीला. डाला रे मैंने डाला डाला, इसका रंग हो गया लाल पीला. ओ हो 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 हो,
हा.
कला ही
ओके माय. अजी सगळ्यांना माहित आहे तुमचे पुतणे हो, तुमचे पुतणे हो तर आमचे भाऊजी हो.
म्हणून आपके ऊपर मैंने सवाल डाला सोनू जी, पर आपको नहीं जमा, बताने के बाद भी नहीं जमा, आपका लाइट ही नहीं लगा.
अच्छा, नहीं जमा.
नहीं नहीं.
म्हणून कला ही कला है जिला वर्ण नाही, कला कला ही कला है जिला वर्ण नाही, आणि खरा कलावंत म्हणतो की मी कधी पूर्ण नाही.
हा, वरून म्हणता आराम नाही तर करम, देव नाही तर धरम.
धरम.
जात्यावरचे उखाणे मारता का? नाही नाही, जात्यावरचे उखाणे मारून राहिला का?
नाही नाही.
नाही तर मग हो माळ्याच्या मळ्यामध्ये कोण ग उभी, राखण करते मी रावती, राव रावजी हात नका लावूजी पाहिल कोणीतरी, रावजी हात नका लावूजी पाहिल कोणीतरी. हो हो माळ्याच्या मळ्यामध्ये कोण ग उभी, राखण करते मी रावती, रावजी हात नका लावूजी पाहिल कोणीतरी, रावजी हात नका लावूजी पाहिल कोणीतरी. हे असे शब्द तुम्हाला वापरायला नाही पाहिजे. अरम नाही तर करम, पुन्हा काय म्हणतात, देव नाही तर धरम, पुन्हा येलेले बेल.
देव नाही तर धरम.
मस्त आहे तुमची शायरी, काही हरकत नाही. म्हणून ऐका मला काय म्हणायचं गाण्यामध्ये.